Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. मी आत्ता जस्ट बाहेरून जाऊन आलेली आहे, भाजी घेऊन आलेली आहे. तर मी जेव्हा गावावरून जेव्हा मी कल्याणला आली तेव्हा तेव्हा फ्रीजमध्ये कुठल्याच भाज्या वगैरे नव्हत्या. फक्त हार्डली काहीतरी दोन तीन टोमॅटो होते. ते दो एका एक दोन दिवसात ते टोमॅटो संपले. त्यानंतर फ्रीजमध्ये टोमॅटो, मिरच्या, आलं, कोथिंबीर किंवा भाज्या कुठल्याच भाज्या नव्हत्या. तर मी लिटरली पाच सहा दिवस मी फक्त कडधान्य करत होती, ते सुद्धा कांदा आणि लसूण याच्यावरतीच मी फक्त कडधान्य करत होते. आणि असं विचार करायचे की अरे हां, आज जाईल भाजी आणायला, उद्या जाईल भाजी आणायला, परवा जाईल भाजी आणायला. पण ना भाजी आणायला ना मूर् पाहिजे तसा मुहूर्त मला भेटतच नसायचा. कारण व्हायचं काय माहिती आहे का, जेव्हा मी गावावरून आली ना तेव्हा मला बाहेरची बरीचशी कामं होती, जसं की टॅक्स पावती भरायची, घर पावती मला भरायची होती. आणि तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपण घर पावती भरायला जातो त्या ऑफिसमध्ये मी दहा वाजता गेली होती, तर लिटरली मी एक वाजेपर्यंत त्या लाईनीमध्ये उभी होती. आणि माझ्यामध्ये एवढी एनर्जी नव्हती की बाबा आपण घरी चाललो आहे तर जाता जाता तीन चार भाज्या घेऊन घरी जावं, एवढी एनर्जी माझ्यामध्ये अजिबात नव्हती. आणि लिटरली आम्हाला घरी येता येता पावणे दोन झाले. आणि तेव्हा ना असं वाटतं की घरी जावं, जेवावं आणि झोपावं एवढंच दिसतं, याच्या व्यतिरिक्त काहीच दिसत नाही. तर त्यानंतर मग Dnyanesh ची शाळा सुरू झाली. पण Dnyanesh ची शाळा सुरू होण्या अगोदर त्याचं ॲडमिशन, त्याचे बुक्स, तर यासाठी सुद्धा आपल्याला धावपळ करावी लागते. आणि त्याच्यामध्ये लिटरली हे ॲडमिशन करणं किंवा बुक्स भेटणं, त्याच्यामध्ये लिटरली अर्धा अर्धा दिवस जातो. आणि ती लाईनीमध्ये उभं राहून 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 असं पाय दुखायचे ना, लिटरली असं वाटायचं घरी जाऊन आता आराम करूया. त्यामुळे ना त्यामुळे ना असं म्हणजे ना कधी असा मुहूर्तच नाही भेटला किंवा तशी वेळच भेटली नाही की हा बाबा आज जाईल भाजी आणायला वगैरे. तर मला आज फायनली वेळ भेटलेला आहे. आणि वेळ भेटला तर कारण म्हणजे असं की आज मी Dnyaneshला शाळेत नाही पाठवलं. आता याच्या पाठीमागे पण एक कारण आहे, कारण खूप पाऊस पडत होता, आज मुसळधार पाऊस पडत होता. माझ्याकडे रेनकोट नव्हता. रेनकोट मागवायचा म्हणून मी विचार करत होते, हा मागवेल, आज मागवेल, उद्या मागवेल, असं करता करता मी एक एक दिवस असं पुढे ढकलत होती. आणि ज्या दिवशी मुसळधार पाऊस पडला ना <laughs> मी त्या दिवशीच ॲमेझॉनवरून मी माझ्यासाठी मी रेनकोट मागवला. तर आता रेनकोट येण्यासाठी दो एक दोन दिवस लाग दोन दिवसात दोन दिवस लागते. दोन दिवसामध्ये रेनकोट येऊन जाईल. आणि मी Dnyaneshला शाळेत सोडवायला जाते, ते मा स्कूटी घेऊन जाते, स्कूटीवरती त्याला घेऊन जाते आणि त्याला सोडायलासुद्धा आणि आणायलासुद्धा. Dnyaneshचा रेनकोट आहे पण <laughs> मला रेनकोट नाही आहे. गेल्या वर्षी माझा रेनकोट होता पण तो खूप जुना झालेला आहे आणि थोडं खराब होत आलेला आहे. तर माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न पडला होता, अरे आता करायचं काय, आपण भिजत जाऊ असा विचार केला होता. त्याच्यामुळे मी आज काय Dnyaneshला शाळेत नाही पाठवलं. तर आज मला जाऊन कुठे थोडासा वेळ भेटला म्हणून मग मी आज जाऊन भाजीपाला आणला. आता या सगळ्यांमध्ये मला म्हणजे खूप दिवस झाले मला आहे ना पिझ्झा खायचा होता. तर विचार केला की बाहेरून पिझ्झा मागवेल, पण पुन्हा विचार केला की नाही बाबा आपण घरीच पिझ्झा करूया. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मी पूर्ण घराची साफसफाई केली होती आणि दिवसभर पूर्ण घराची साफसफाई केली आणि संध्याकाळी माझ्यामध्ये अजिबात एनर्जी नव्हती की मी त्या किचनमध्ये जाईल, त्या ओट्याजवळ उभी राहून मी जेवण बनवेल, ही सगळी कॅ म्हणजे एनर्जीच नव्हती माझ्यामध्ये. आणि मला आणि Dnyaneshला आम्हाला दोघांना एवढी कडकडून भूक लागली होती ना, तर मी त्यावेळेस ना मी पिझ्झा ऑर्डर केला होता. आणि पिझ्झा ऑर्डर केला आणि दोघांनाही कडकडून भूक लागली होती म्हणून आम्ही दोघांनी त्या भुकेच्या नादामध्ये तो पिझ्झा तर खाल्ला, पण त्या पिझ्झामध्ये आम्हाला जास्त करून तो पिझ्झा बेस जास्त लागत होता आणि स्टफिंग खूप कमी लागत होतं, चीज फक्त नावाला टाकलं होतं वगैरे. आणि मला आणि Dnyaneshला आम्हा दोघांना चीज असं भरभरून चीज लागतं. तर तिथून ठरवलं याच्यापुढे पिझ्झा अजिबात ऑर्डर करायचा नाही, आपल्याला काही खायचं असेल तर आपण घरी बनवून खाऊया. तर मी आज घरी पिझ्झा करणार आहे. तर मी मार्क म्हणजे बाजारातून येताना तसं मी पिझ्झा बेस, मेयोनीज आणि जे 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 काय लागतं ते मी सगळं सामान आणलेलं आहे आणि मी आज घरी पिझ्झा बनवणार आहे. आणि पिझ्झा तर सगळेचजण होममेड पद्धतीने घरी करतात, म्हणजे पिझ्झा बेस वगैरे आणून. पण मी आज माझी रेसिपी मी तुमच्या तुमच्यासमोर आज शेअर करणार आहे. नक्की बघा, मी माझ्या पद्धतीने आणि पिझ्झा बनवणार आहे. खूप सुंदर, खूप छान, टेस्टी आणि एकदम भरभरून स्टफिंग आणि भरभरून मी त्याच्यामध्ये चीज टाकते. <laughs> तर चला आता फटाफट किचनमध्ये जाऊया आणि पटापट पिझ्झा करायला सुरुवात करूया. आणि मी बाजारातून काय काय भाज्या आणलेल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवेल.
तर पिझ्झा करण्यासाठी आपण सर्वप्रथम पिझ्झा सॉस तयार करून घेऊया. तर मार्केटमध्ये सुद्धा पिझ्झा सॉस मिळ भेटतो, पण आज आपण घरच्या घरी पिझ्झा सॉस तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दोन टोमॅटो, दोन कांदे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. एका वाटीमध्ये मी सोयाचंक घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर आलं, लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की आपण जो बाहेरचा जो पिझ्झा सॉस आणतो तर तुम्ही त्यापेक्षा ना अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पिझ्झा सॉस नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतो. खरं सांगते, म्हणजे खूप फरक आपल्याला जाणवतो. आणि याच्यामध्ये मी याच्यामध्ये मी मिरचीचा वापर नाही केलेला. जर तुम्हाला पिझ्झा सॉस जास्त तिखट हवा असेल तुम्ही मिरचीचा वापर करू शकतात. आता Dnyanesh खाणार आहे पिझ्झा, त्यासाठी मी कमी तिखट केलेला आहे, त्यामुळे मी मिरचीचा वापर खूप कमी केलेला आहे. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. त्यानंतर ही ग्राइंड केलेली पेस्ट ॲड करायची आहे. अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट ॲड करायचं आहे, तीन चमचे साखर ॲड करायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आपण जे सोयाचंक भिजत टाकले भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढून ते सोयाचंक ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आणि अगदी सात ते आठ मिनटं मंद गॅसवरती आपल्याला वाफ द्यायची आहे. त्यानंतर आपला पिझ्झा सॉस तयार असणार आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की आता हा जो पिझ्झा सॉस आहे तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलाच्या वा तेलाचा वापर करण्याऐवजी तुम्ही अमूल बटर किंवा तुपाचाही वापर करू शकतात, पण इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. आणि पिझ्झा सॉस तयार झाल्यानंतर तो थंड करून आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मला आणि Dnyaneshला पिझ्झा सॉ हे पिझ्झा हा खूप आवडतो, पण असं अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने झटपट आणि खूप स्टफिंग असलेला पनीर पनीर पिझ्झा मला आणि Dnyaneshला खूप आवडतो.
तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपलं अगदी घरच्या घरी होममेड पद्धतीने इथे पिझ्झा सॉस तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा टाकू शकतात, कारण टोमॅटो केचप थोडं आंबट गोड असतं. आता इथे पनीरसुद्धा मी स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी मेयोनीज आणि शेजवान चटणी घेतलेली आहे. आपल्याला एका प्लेटमध्ये शेजवान चटणी आणि मेयोनीज ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपण जे पनीर स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की तुम्ही हे असं करून तुम्ही मुलांना चपातीवरती हे स्टफिंग तुम्ही ॲड करून रोल करून तुम्ही मुलांना देऊ शकता टिफिनसाठी सुद्धा. आणि कधी कधी कसं होतं माहिती आहे का, मुलांना कधी कधी खरंच खूप भूक लागलेली असते, घरामध्ये चपाती असते पण भाजी तयार नसते. पण अशा वेळेला तुम्ही असं करून जर मुलांना दिले तर मुलं आवडीने खातील आणि हा रोल अमेझिंग लागतो. नक्की ट्राय करा, कारण मी Dnyaneshला खूप वेळा असे रोल करून दिलेले आहेत. तर मी हे असे दोन पिझ्झा बेस आणलेले आहेत, कारण एका पाऊचमध्ये दोन पिझ्झा बेस असतात. माझा आणि Dnyaneshचा, माझा एका पिझ्झा बेसमध्ये पोट भरतं, Dnyaneshचं पण सेम एकाच पिझ्झा बेसमध्ये पोट भरतं. तुम्ही इथे बघू शकतात, इथे पनीरचं स्टफिंग, त्याचबरोबर त्याचबरोबर आपला पिझ्झा सॉस पण तयार झालेला आहे आणि ते अमूल चीज आहे आणि मी ते अमूल बटर घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे अमूल बटर असेल तर यूज करू शकतात, नसेल तर मग तुपाचा वापर करा, तूपही नसेल तर तेलाचा वापर करा. तर इथे मी या पिझ्झा बेसला अशा पद्धतीने अमूल बटर लावून घेतलेलं आहे आणि अमूल बटर लावून घेतल्यानंतर आपल्याला पिझ्झा सॉस ॲड करायचा आहे. पिझ्झा सॉस आणि त्याच्या साईडला मेयोनीज ॲड करायचा आहे. मेयोनीज ॲड केल्यानंतर छान मस्त त्या पिझ्झा सॉसवरतीच एकत्र करून छान मस्त पसरवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण या ना पिझ्झा सॉसमध्ये मेयोनीज ॲड करतो ना, तेव्हा हे जी हा जो पिझ्झा सॉस आहे ना, एवढा अमेझिंग लागतो ना, अमेझिंग म्हणजे बोलतात की क्या बात है, असंही तुम्ही बोलू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे पिझ्झा सॉस पसरवून घेतलेला आहे. आता आपण हे जे पनीर आहे तर हे पनीर एक एक करून आपण छान मस्त अशा पिझ्झावरती पिझ्झावरती छान मस्त अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही सुद्धा ना अशा पद्धतीने सोयाबीन आणि पनीर याचा वापर करून तुम्ही नक्की पिझ्झा बनवून बघा घरातल्या घरात, कारण पनीर आणि सोयाबीन हे खूप पौष्टिक असतात लहान मुलांसाठी, कारण ना लहान मुलांना असं शिमला मिरची इतर काही भाज्या खायला कंटाळा करतात, पण तुम्ही हे पनीर आणि सोयाबीन ॲड करून तुम्ही नक्की पिझ्झा करून द्या, कारण हे खूप पौष्टिक आहे. तर याच्यावरती आपल्याला चीज ग्रेट करून घ्यायचं आहे. ते मी अमूल चीज घेतलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपलं पिझ्झा तयार झालेला आहे. आता याला आपल्याला बेक करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे आणि तो भिड्याचा तवा त्याच्यावरती थोडंसं ऑइल पसरवून घेतलेला आहे आणि मंद गॅसवरती मी तो भिड्याचा तवा दहा मिनटं गरम करत ठेवला होता, म्हणजे फ्री हीट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. झाकण काढून घेऊया आणि या भिड्याच्या तव्यावरती मी आता हा पिझ्झा ठेवून देणार आहे आणि अगदी पाचच मिनटं आपल्याला फक्त ठेवायचा आहे आणि पाच मिनटानंतर आपला इथे पिझ्झा खाण्यासाठी तयार असणार आहे. आणि यावर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की जर तुम्ही फ्राय पॅनमध्ये जर तुम्ही पिझ्झा करत असाल तर अगदी दहा मिनटं ठेवा आणि मंद गॅसवरती दहा मिनटं पिझ्झा ठेवून छान मस्त मंद गॅसवरती वाफ द्यायची आहे. आता इथे मी पाच मिनटंच पिझ्झा ठेवलेला आहे, कारण इथे हा भिड्याचा तवा आहे. भिड्याचा तवा खूप जास्त गरम होतो, तर त्या त्यानुसार मी इथे फक्त मी पाचच मिनटं इथे हा पिझ्झा ठेवला होता. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीने आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये याच्यावरती छान मस्त चिली फ्लेक्स वगैरे ॲड करूया. आणि काही ना पनीरचे तुकडे साईडला राहिले होते, म्हणजे पनीरचं जे बॅटर आहे ते सगळं, तर मी एक एक करून वरतीसुद्धा असे पनीरसुद्धा ठेवून घेतले होते. तर इथे अशा पद्धतीने आपलं छान मस्त सोयाबीन पनीर पिझ्झा तयार झालेला आहे. आणि हा पिझ्झा एवढा टेस्टी लागतो ना, कारण आपण अगदी घरच्या घरी पिझ्झा सॉस तयार केलेला आहे. माझा आणि Dnyaneshचा हा पिझ्झा खूप फेवरेट आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा.
तर तुम्ही बघितलं असेल, आपण छान अशा पद्धतीने पिझ्झा केलेला आहे अगदी घरच्या घरी. तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला आता ट्राय करून दाखवणार आहे. आणि त्याआधी एक गोष्ट नक्की सांगेल की आपण बाहेरून पिझ्झा मागवतो, प्रत्येकाची एक वेगवेगळी आवड निवड असते, कोणाला वेळ वगैरे नसतो, म्हणून त्यानुसार ते आपापल्या पद्धतीने किंवा आवडीने पिझ्झा ऑर्डर करतात. पण एवढं सांगेल की बाहेर पाचशे आणि हजार रुपये घालवण्यापेक्षा तर तुम्ही घरामध्ये ते साहित्य आणलं, फार फार तर दोनशे किंवा तीनशे रुपये लागतात, पण घरातले सगळेजणं आवडीने पिझ्झा खातील आणि भरभरून स्टफिंग असलेला आपण पिझ्झा खाऊ. तर मी तुम्हाला आता ट्राय करून दाखवणार आहे. तर हे पिझ्झा आहे, मी ट्राय करते. <laughs> हम्म. हम्म? हम्म. घे, ट्राय कर, कसं आहे?
No.
हम्म. <laughs> Dnyaneshला हवा आहे अजून, घे. ओ. हम्म. तर मी अशा पद्धतीने अगदी भरभरून स्टफिंग टाकलेलं आहे या पिझ्झामध्ये. अमेझिंग हा पिझ्झा लागतो. अगदी घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने हा पिझ्झा नक्की ट्राय करून बघा. खूप छान सुंदर लागतो, खूप टेस्टी लागतो. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Good night, bye bye.
Bye.
आणि Dnyanesh बघा या साईडला आला आहे, त्याला पिझ्झा खायचा आहे आणि त्याची प्लेट खाली आहे, त्याला खाली पिझ्झा दिला आहे तरी त्याला मम्मीच्या प्लेटमधला पिझ्झा खायचा आहे. हो ना ज्ञानो? हो, टेस्ट करायचं आहे. ओके, कसं झालं ते सांग. टेस्टी आहे ना? आवडलं ना? हम्म. खूप भरभरून चीज टाकलाय, अमेझिंग लागतो, नक्की ट्राय करा.